नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, ओम नमः शिवाय. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. वडिलांचा मृतदेह समोर पडला असतानासुद्धा मुलं प्रॉपर्टीसाठी आणि पैशांसाठी भांडण करत होते. हे त्यांच्या आईला काही सहन झालं नाही. सुचित्राताई यांना तीन मुलं असून आज त्या तिघांनी देखील कहर केला होता. सुचित्राताई यांना असंच वाटत होतं की देवाने मला एक सोडून तीन तीन मुलं दिली आहेत, परंतु एकसुद्धा आमच्या कामी आला नाही किंवा आमचं त्याने काहीच केलं नाही. त्यापेक्षा देवाने नसते दिलं तर बरं झालं असतं. पण देवाला दोष देऊन काय अर्थ होता? आम्हीच कुठेतरी आमच्या मुलांवरती संस्कार करायला विसरलो असू. मेलेल्या नवऱ्याचे हाल पाहून त्यांच्या मुलांनी एवढं करून ठेवलं आहे, तर मी जिवंत असताना माझा नवरा गेला आहे म्हटल्यावर माझी मुलं मला सांभाळतील का, हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा होता. कारण मेलेल्या बापाचं पार्थिव शरीर बाजूला ठेवून मुलांनी प्रॉपर्टीच्या वाटण्या करायला घेतलं आणि ठणकावून सगळ्या जगापुढे सांगितलं, आधी प्रॉपर्टीच्या वाटण्या होतील आणि मगच वडिलांचा अंतिम संस्कार. मुलांची ही वागणूक आणि हा केलेला तमाशा पाहायचा नव्हता, म्हणूनच सुचित्राताई यांनी मुलाच्या नकळत खोलीत जाऊन असं काय केलं की मुलांच्या पायाखालची जमीनच सरकली. सुचित्राताईंनी या कथेत सांगितलं आहे, आजकालच्या मुलांना जे फक्त प्रॉपर्टीच्या मागे आहेत, पैशाच्या मागे आहेत, आईवडिलांना सांभाळत नाही, त्यांना त्रास देतात, त्यांना चांगला दवाखाना करत नाही, त्यांना योग्य उपचार देत नाही, अशा मुलांना त्यांना चांगल्या प्रकारे धडा कसा शिकवायचा हे दाखवून दिलं आहे. जर का तुमची मुलंसुद्धा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास देत असतील तर कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका, तुमचे मत मांडायला विसरू नका. आणि गावातल्या गावातच त्यांचा सचिनरावांशी विवाह झाला होता. माहेर आणि सासर एकाच गावात असल्यामुळे त्यांना संसारामध्ये कधी जीवन जगत असताना थोडीफार अडचण जरी आली तरी त्यांचा भाऊ लगेच त्यांच्या अडचणीत उभा राहायचा आणि आपल्या बहिणीला मदत करायचा. सुचित्राताईंचा भाऊ अतिशय चांगल्या स्वभावाचा व्यावहारिक माणूस होता. तो स्वतःच्या बहिणीच्या घरी आला तर कधी पाणी देखील घेत नसे आणि बसत देखील नसे. जेव्हा त्याला कारण विचारलं जायचं तेव्हा तो म्हणायचा, बहिणीसाठी आपण करायचं असतं, बहिणीचे उपकार घ्यायचे नसतात. याच तत्वावर त्यांचा भाऊ त्यांना मरेपर्यंत मदत करत होता. सचिनराव शेतकरी कुटुंबातच जन्माला आले होते, परंतु घराचं अठरा विश्व दारिद्र्य त्यांना हटवायचं होतं. कारण सचिनराव त्यांच्या आईवडिलांना सांगायचे, मी गरिबीत जन्माला आलो आहे, ही माझी चूक नाही, पण मी जर गरिबीतच मेलो तर ती माझी सगळ्यात मोठी चूक होईल. म्हणून मला गरिबी, अठरा विश्व दारिद्र्य हे सगळं संपवून यातून मला पुन्हा सर्वांना बाहेर काढून आनंदाचे जीवन जगता येईल.
म्हणून कष्ट आणि मेहनत करून खूप मोठे व्हायचं आहे. या तत्वावर चालणारे सचिनराव खूप मेहनत करून शेतीमधून चांगली इन्कम काढून व्यवसाय करायचं त्यांच्या डोक्यात आलं. सोलापूरमध्ये त्यांची चार एकर जमीन होती. त्या चार एकर जमिनीमध्ये ते सगळ्या शेतात ऊस लावून द्यायचे आणि त्या ऊसाची वार्षिक उत्पन्न काही लाखांमध्ये एक घेत असायचे. थोडे थोडे पैसे करून त्यांनी चार एकर जमिनीची वीस एकर जमीन केली आणि त्या जमिनीमध्ये सगळीकडे ऊस लावून दिला. आणि एक दिवस त्यांच्या डोक्यात आलं की हा ऊस आपण कारखान्याला देण्याऐवजी आपणच ऊसाचं काहीतरी केलं तर आपल्याला दुप्पट फायदा होईल. म्हणून त्यांनी डोक्यात आलेला विचार आणून गुळाचा कारखाना चालू करायचं ठरवलं आणि पाहता पाहता त्यांनी कारखाना सुरू केला. बिना केमिकलचा गूळ त्यांनी त्यांच्या कारखान्यात बनवायला सुरुवात केली. हळूहळू त्यांनी त्यांचा व्यवसाय खूप मोठा केला. स्वतःच्या शेतातला ऊस वापरून आणि बाजूच्या जवळच्या शेतातील ऊस आपल्या कारखान्यावरती बोलावून त्या शेतकऱ्यांना देखील चांगल्या प्रकारचा फायदा करून देऊन सचिन राव यांनी त्यांचा स्वतःचा व्यवसाय खूप मोठा केला. आता सोलापूर जिल्ह्यातील सगळ्यात मोठा गुळाचा कारखाना म्हणून सचिन रावांचा कारखाना ओळखला जायचा. रात्रंदिवस मेहनत करायची. सुचित्राताई देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असायच्या. कधी एक रात्र देखील स्वतःच्या माहेरी राहण्यासाठी जात नव्हत्या. स्वतःचे वडील आणि आई जर बोलली, अगं सुचित्रा एक तरी दिवस राहण्यासाठी ये, तर तेव्हा सुचित्रा सांगत असायच्या, अगं आई मी जर तिकडे राहिले तर तिकडे माझ्या नवऱ्याचे खूप हाल होतील. तेव्हा रागावून सुचित्रा यांच्या आई म्हणायच्या, काय गं लग्न केल्यापासून संसार लग्न केल्यापासून संसार संसार करत आहे, किती तू तुझ्या संसारासाठी करशील, थोडा वेळ आईबापासाठी सुद्धा देत जा. तेव्हा सुचित्राताई म्हणायच्या, आई आता मेहनत करायचा दिवस आहे गं, होत आहे मेहनत तोपर्यंतच माणूस मेहनत करतो. आणि तूच सांग ना, बैलगाडीला जशी दोन चाकं असतात तेव्हा ती बैलगाडी चालते, तसं संसाराला देखील नवरा आणि बायकोची दोन चाकं असतात. त्या दोन चाकांमध्ये एखाद्याने गळून गेलं तर संसार कसा होईल? आई तेव्हा सुचित्राताई यांना म्हणायची, बस बोलण्यात कोणी तुला मागे टाकेल का, एवढी पट्टीची बोलत आहेस, बस झालं तुझं भाषण, आणि आता जात आहे तर जा, पण पुढच्या वेळी माहेरी येणार असेल तर तेव्हा राहण्यासाठीच ये, तशी येऊ नको. असं म्हणून हसत हसत सुचित्राताई यांना त्यांची आईने निरोप दिला. सुचित्राताई आणि सचिनराव यांनी दोघांनी मिळून खूप मेहनत करून त्यांचा व्यवसाय खूप मोठा केला. आता त्यांच्याकडे पाच एकरमध्ये मोठा बंगला, दारापुढे मोठमोठ्या गाड्या, बँक बॅलन्स, सोनं, नको तेवढी प्रॉपर्टी त्यांनी साठवून ठेवली.
फक्त आणि फक्त आपल्या तीन मुलांसाठी दोघेही खूप मेहनत करून आपला व्यवसाय वाढवत राहिले. मेहनत करून, कष्ट करून आणि काम करून ते दोघे देखील वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षामध्ये थकून गेले होते आणि दोघांनी आता ठरवलं होतं, बस आता यापुढे आपल्याच्याने काम होणार नाही, त्यामुळे हा सगळा व्यवसाय मुलांना सांभाळण्यासाठी देऊ. म्हणूनच दोघं आईवडिलांनी मिळून हा निर्णय घेऊन त्यांच्या तिन्ही मुलांना अजय, सुजय आणि विजयला हा व्यवसाय सांभाळण्यासाठी दिला. सचिन शेठ यांना असं वाटलं, मी आणि माझ्या बायकोने मिळून हा व्यवसाय इतका मोठा केला आहे, आता तर माझी तीन मुलं आणि त्यांच्या बायका मिळून हा व्यवसाय किती मोठा करतील, जगाच्या कान्याकोपऱ्यात माझ्या कारखान्याचे नाव जाईल. हे स्वप्न पाहत सचिनराव आपल्या मुलांना व्यवसाय चालवण्यासाठी देत होते. पण ज्या अपेक्षांनी दोन्ही आईवडिलांनी आपल्या मुलांना त्यांचा कारखाना दिला होता त्या सगळ्या अपेक्षा एक दिवस मोडकळीस येणार होत्या हे त्यांना स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. आणि एक दिवस जे घडायला नको होतं तेच घडलं. सचिनराव आणि सुचित्राताई यांच्या स्वप्नांचा चुराडा झाला. ही गोष्ट दोघांसाठी देखील खूप त्रासदायक होती, पण त्यांनाही पचवून घेणं आणि सत्य पचवणं गरजेचं होतं. सचिनराव यांच्याकडे अफाट संपत्ती होती. रोकड पैसा आणि बँक बॅलन्स यांची तर मोजदादही नव्हती. त्यांनी काही मालमत्ता आपल्या मुलांच्या नावावर केली, जेणेकरून सरकारचा हायकरचा जो त्यांचा टॅक्स असतो तो वाचावा. पण हे देखील तितकेच खरे आहे की अनेक कोटींची संपत्ती त्यांनी स्वतःकडे दाबून ठेवली होती. सचिनराव यांना तीन मुलं होते आणि ते सर्व कुटुंबासहित सोलापूरला राहत होते. त्यांची नातवंड आता खूप मोठी झाली होती. पंच्याहत्तराव्या वर्षी त्यांचे शरीर खूप अशक्त आणि कमकुवत होत चालले होते. या वयात ते स्वतः काहीही काम करू शकत नव्हते. त्यामुळे व्यापार सांभाळायचे काम त्यांनी आपल्या मुलांकडे सोपवले. करिअर पाहून ते कित्येक वेळा आराम करत किंवा थोडेफार चालत असायचे. जरी शरीर दुबळं झालं होतं तरीही त्यांच्या आवाजात अजूनही तीच तीव्रता होती. कणखर भारदस्त आवाज होता. अनेक आजारांनी ग्रस्त असले तरी त्यांनी आजपर्यंत आपली मालमत्ता विभागणी केली नव्हती किंवा कोणाच्या नावावर देखील केली नव्हती. त्यांची बायको सुचित्रा अनेक वेळा त्यांना संपत्तीचे विभाजन करा, प्रॉपर्टी मुलांमध्ये वाटून द्या, जे काही आहे ते त्यांचेच आहे, त्यामुळे आपण जोपर्यंत आपल्या श्वासात श्वास आहे आणि शरीरात प्राण आहे तोपर्यंतच आपण सगळ्यांची विभागणी करून आपापल्या मुलांमध्ये देऊन टाकू, म्हणजे आपण गेल्यानंतर त्यांच्यामध्ये भांडणतंटे होणार नाही. पण सचिनराव यांना हे मान्य नव्हतं. म्हणूनच त्यांची बायको सुचित्रा यांचा कधीही प्रॉपर्टीबाबत काहीच त्यांनी ऐकलं नाही. तसं तर यामागे न ऐकण्याचं एक कारण आहे.
त्यांच्या तिन्ही मुलांनी व्यापार सांभाळला होता. जर त्यांनी संपत्तीचे विभाजन केले असते तर मुलांनी एकत्रितपणे व्यापार सांभाळण्याऐवजी एकमेकांचे चेहरेही पाहिले नसते. हीच गोष्ट लक्षात घेऊन त्यांनी प्रॉपर्टीचे विभाजनाचा कोणताही निर्णय घेतला नव्हता. कधी मुले विभाजनाचा विषय काढत असायचे तेव्हा सचिनराव पटकन रागवायचे, संतापायचे आणि आवाजात त्यांना राग येऊन बोलायचे. सचिनरावांच्या मुलाचे तोंड तेव्हाच बंद असायचे, पण पाठीमागे तिघे भाऊ आपल्या वडिलांना भरपूर शिव्या द्यायचे. स्वतःच्याच वडिलांचा अपमान करायचे, नाव ठेवायचे. वडील काय सगळी संपत्ती सोबत घेऊन जाणार आहेत का? जिवंत असताना वाटणी करून टाकली असती तर बरं झालं असतं, नाहीतर आमच्यात भांडणं होणारच आहेत. अजून दोन वर्ष गेली आणि सचिनराव अधिकच आजारी पडू लागले. एक दिवस असाही आला की त्यांनी कायमचं अंथरूणच पकडलं. सहा महिन्यातच कितीतरी वेळा त्यांना रुग्णालयात दाखल करावं लागलं आणि कितीतरी वेळा परत आणावं लागलं. शेवटी विविध आजारांच्या माऱ्यांनी त्यांचा मृत्यू झाला. सुचित्राताईंच्या डोक्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. सचिनराव यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या सर्व मुलांनी, सुनांनी एकत्र येऊन संपत्ती वाटण्याचा विचार सुरू केला. गेल्या सहा महिन्यापासून ते या दिवसाची वाट पाहत होते. कधी एकदा वडिलांचा अंत होईल आणि संपत्तीच्या वाटपाबाबत चर्चा करतील. रात्री आठ वाजता सचिनराव यांनी शेवटचा श्वास घेतला. तेव्हा त्यांची पत्नी सुचित्रा त्यांच्यासोबतच होत्या. त्या रात्रीचं त्यांचं पार्थिव घरी आणलं गेलं आणि सर्व नातेवाईकांना दुःख बातमी कळवण्यात आली. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता अंतिम संस्कार करण्यात येईल. सचिनराव यांचे दोन मुलं अजय आणि विजय त्यावेळी घरी होते, पण तिसरा मुलगा सुजय हा दुसऱ्या शहरात गेला होता. वडिलांच्या मृत्यूची बातमी मिळताच सुजय म्हणाला की अंतिम संस्कार तो आल्यावरच व्हायला हवा. त्याने दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच फ्लाईट पकडली आणि दहा वाजायच्या सुमारास घरी पोहोचला. वडिलांच्या मृत्यूमुळे खोट्या अश्रूंनी भिजलेले अजय आणि विजय सुजयला म्हणाले, वडिलांच्या शेवटचे दर्शन घेऊन ठेव, नंतर ही संधी तुला परत मिळणार नाही. असं म्हणताना ते मोठ्या मोठ्याने रडू लागले. तुझ्या वडिलांच्या वृद्ध शरीराकडे पाहत म्हणाला, भाऊ, दर्शन तर झाले आहे, पण आता प्रॉपर्टीच्या कागदपत्रांकडेही पाहू. त्यावर विजय म्हणाला, अरे सुजय, आधी वडिलांचा अंत्यसंस्कार करू, त्यांना अग्नी देऊ, त्यानंतर निवांतपणे बसून प्रॉपर्टीच्या वाटण्या करू. आम्ही कुठे पळून जाणार आहोत का? सर्वजण सामंजस्याने प्रॉपर्टीच्या वाटण्या करू. अजयने ही गोष्ट अजयने ह्या गोष्टीला दुजोरा दिला, पण सुजय तयार नव्हता. तो म्हणाला, अरे दादा, एवढी घाई कशाला? अंतिम विधी थोड्या वेळाने केले तरी चालेल. मेलेला माणूस काय उठून पळून जाणार आहे का? आधी मला सांग, माझ्या वाट्याला किती संपत्ती येणार आहे? सुजय, यात विचार करण्यासारखं काय आहे? आम्ही तिघे भाऊ आहोत तर मालमत्तेचे तीन समान भाग होणारच आहेत. असं म्हणता सुजय रागाने तापला. त्याचा राग सातव्या आसमानाला पोचला. तो रागाने म्हणाला, व्यापार सांभाळायचं सगळं काम मी करतो. नेहमी टूरवर मी जातो, कधी एका शहरात तर कधी दुसऱ्या शहरात. आणि तुम्ही दोघं काय करता? खुर्चीवर बसून आरामात राहता आणि फक्त पुस्तक काळी करता. सुजयचं हे बोलणं ऐकून विजय रागावला. तो म्हणाला, बिलकुल नाही. मी वेगवेगळ्या कारांची बारकाईने पाहणी करतो. Income tax, G S T आणि बाकीच्या ड्युटी कशी कशी वाचवायची हे मला माहीत आहे. मी हे सगळं पाहिलं नाही तर सगळी कमाई त्यातच संपेल. माझं काम सर्वात कठीण आहे. या हिशोबाने मला जास्त हिस्सा मिळायला हवा. आणि हे ऐकताच अजय देखील मध्येच म्हणाला, असं आहे का? तर मी कारखान्याचं काम सांभाळलं नसतं तर तुम्ही दोघं व्यापारातून इतकी संपत्ती कमवू शकला असता का? त्या हिशोबाने मला सर्वात जास्त मोठा हिस्सा मिळायलाच हवा. आता तिघांनी ठरवलं की आधी मालमत्तेचं वाटप होईल, मग वडिलांचे अंतिम संस्कार केले जातील. सुचित्राताई पतीच्या मृतदेहाजवळ बसून खूप दुःखी होत्या. त्यांची ही अवस्था पाहून सुचित्राताई यांचे मोठे भाऊ यांचे मोठे भाऊ श्यामलाल म्हणाले, अरे नालायकांनो, आधी तुमच्या वडिलांचा अंतिम संस्कार करा, दम तरी धरा. त्यांना फक्त संपत्तीच्या वाटपाची चिंता आहे, पण तुमच्या वडिलांच्या अमर देहाच्या अंतिम संस्काराबद्दल कोणालाही काही वाटत नाही का? हा वाद काही संपत नाही असे दिसते. पण तुमच्या या भांडणामुळे तुमच्या आईला किती वेदना होत असतील, तिचं तरी दुःख तुम्ही सहन करा. हा कोणी विचार केला आहे का की तिच्या दुःखाचा कोणी तिची इच्छा जाणून घेण्याचा प्रयत्न तरी केला आहे का? ती काय म्हणते? त्यावर विजय म्हणाला, अरे मामा, याबद्दल आईला काय विचारायचं, तिला काय म्हणायचे? आपण जसं सांगू तसंच ती मान्य करेल. आणि अंत्यसंस्कार आज नाही तर उद्या होतीलच. आधी आपण एका निर्णयावरती बसू. पण बेटा, आधी जे काम महत्त्वाचं आहे तेच केलं पाहिजे. वडिलांचे विधीपूर्वक अंतिम संस्कार करणे हे मुलांचे कर्तव्य आहे. आधी आपलं कर्तव्य पूर्ण करा, मग त्यांच्या प्रॉपर्टीसाठी लढाई करा. आई म्हणाली. हे ऐकून सुजय जोरात म्हणाला, सगळ्यांनी कान उघडे ठेवून ऐका. या प्रॉपर्टीची वाटणी तर आत्ताच होईल. एकदा अंत्यसंस्कार झाले की कोणाच्या मनात काय येईल सांगता येणार नाही. मला माझ्या मर्जीने संपत्तीची वाटणी हवी आहे आणि ते वाटप मीच करणार. सुजयचं हे बोलणं आणि वागणं ऐकून घरात गोंधळच उडाला. सुचित्राताई उठून आपल्या खोलीत गेल्या आणि आपल्या भावाला आतमध्ये बोलावून काहीतरी बोलू लागल्या. इकडे प्रकरण एवढं वाढलं की तीनही भाऊ एकमेकांशी भांडायला आणि मारामारी करायला तयार झाले. तिघांनी देखील आपापल्या वकिलांना बोलवलं आणि स्वर्गीय सचिनराव यांचे घर चांगल्याच कुस्तीच्या आखाड्यासारखं भरलं.
या गडबडीत कोणालाच कळालं नाही की त्यांची आई कुठे आहे, कशा परिस्थितीत आहे, ती काय विचार करत असेल. त्या दरम्यान अर्थीला स्मशानात नेण्यात उशीर होत असल्याचे पाहून जमलेल्या नातेवाईकांना चिंता वाटू लागली. पण मुलं आणि सुना मात्र एकमेकांच्या भांडणामध्ये अडकून होत्या. वाटपाचा काही तोडगा निघत नव्हता. संध्याकाळ झाली आणि तेव्हाच एक गाडी त्यांच्या घराबाहेर थांबली. काही लोक सचिन शेठ यांच्या मृतदेहाला उचलून घेऊन जाताना दिसले. हे पाहून सगळे आश्चर्यचकित झाले. अहो, तुम्ही कोण आहात आणि वडिलांच्या मृतदेहाला कुठे घेऊन चालला आहात? सुजयने विचारले. त्यावर त्यांचा मामा त्यांच्या आईच्या खोलीतून बाहेर आला आणि म्हणाल्या, खबरदार कोणी यांना थांबवायचं काम केलं तर. सरकारी रुग्णालयाचे कर्मचारी आहेत, त्यांना तुमच्या आईनेच बोलावलं आहे. हे ऐकून तिघेही भाऊ आपल्या आईकडे आश्चर्याने पाहू लागले. मामा म्हणाले, यात काय एवढं आश्चर्य वाटण्यासारखं? तुम्ही तुमचं कर्तव्य ओळखलं नाही म्हणून तुमच्या आईने तुमच्या वडिलांचा मृतदेह रुग्णालयाला दान करण्याचा निर्णय घेतला आहे. कारण ती नाही बघू इच्छित की तुमच्यासारख्या नालायक मुलांच्या हातून हा अंत्यसंस्कार व्हावा. आणि इतकंच नाही, तुम्ही धन दौलत पैशासाठी तुमची सगळी लाज लज्जा शरम विकून टाकली आहे. त्या दौलतीबाबतचा निर्णयही तुमच्या आईनेच घेतला आहे. असं मामा जेव्हा म्हणाले, हे ऐकून तिघेही मुलांच्या पायाखालची जमीनच सरकली. सुनांना तर खूप मोठा धक्काच बसला. ते सगळे आपल्या बायकोसह धावत आपल्या आईच्या खोलीत पोहोचले. आई, तुम्ही आमच्याशी न बोलता वडिलांचा मृतदेह रुग्णालयाला दान करण्याचा निर्णय कसा घेतला? विजय रागाने म्हणाला. त्यावर सुजय देखील संतापून म्हणाला, आई आई संपत्तीबाबत निर्णय घेतलात तर आम्हाला सांगा, तुम्हाला नेमकं काय करायचं आहे? मुलं बोलत राहिली, पण त्यांची आई पापणी न हलवता फक्त छताकडे बघत राहिली. तेव्हा अजय काहीतरी संशय आला होता. तेव्हा त्याने आईकडे बारकाईने पाहिलं, तिच्या जवळ गेला. तिला हलवून बघितल्यावर तिची मान एका बाजूला झुकली होती. सुचित्राताई देखील ह्या जगाचा कायमचा निरोप घेऊन गेल्या होत्या. हे पाहून तिने हे भाऊ हे पाहून तिघं भाऊ आणि त्यांच्या बायका आश्चर्याने निशब्द झाल्या होत्या. त्याचवेळी अजयची नजर आईजवळ ठेवलेल्या एका कागदावर गेली. त्या कागदावर सुचित्राताईंनी स्वतःच्या हाताने काहीतरी लिहिलं होतं. अजयने ते पत्र वाचायला सुरुवात केली. ज्या मुलांसाठी एका वडिलांनी आपल्या संपूर्ण आयुष्य कष्ट करून निस्वार्थपणे काम केलं, रात्रंदिवस मेहनत करून एवढी धन दौलत प्रॉपर्टी सोनं नाणं सगळं काही कमावून ठेवलं आणि एवढा मोठा बिझनेस करून ठेवला, आज त्याच वडिलांचं प्रेत घराच्या अंगणात अंतिम संस्कार करण्यासाठी वाट पाहत आहे. यापेक्षा मोठी लाजीरवाणी आणि लज्जास्पद गोष्ट तुमच्यासाठी दुसरी काय असू शकते?
तुमच्यासारख्या मुलांना लाडाने वाढवत असताना मी आणि तुमच्या वडिलांनी कधी विचार केला नव्हता की तुम्ही आमचे हे हाल कराल. अरे जिवंतपणी तुम्ही तर आम्हाला सांभाळलं नाही, नीटनेटक्या प्रेमाने कधी तुम्ही बोलला नाही. फक्त तुम्ही पैशासाठी लालची होत आहात आणि शेवटी मेल्यानंतर देखील तुम्ही आमच्या शरीराचं इतके हाल हाल करून ठेवले फक्त अंतिम संस्कार करण्यासाठी. अशी नालायक मुलांच्या पोटावर जन्माला आली आहे. तुम्ही हे चांगलं केलं नाही. तुम्ही तुमच्या वडिलांचा अंतिम संस्कार केला नाही. मी सुचित्रा आज तुमच्यापासून तुमच्या आईवडिलांच्या अंतिम संस्काराचा हक्क हिरावून घेत आहे. तुमच्यासारख्या लालची, लोभी आणि नालायक मुलांच्या हातून अंतिम संस्कार होण्यापेक्षा हे शरीर एखाद्या उपयोगी व्यक्तीच्या कामाला आलं तर ते जास्त उपयोगी आणि चांगलं होईल. मृत्यूनंतरही मी कोणाचे तरी जीवन वाचवू शकेल तर ते योग्य ठरेल. आणि ज्या संपत्तीसाठी तुम्ही तुमच्या वडिलांच्या मृतदेहासमोर एवढा गोंधळ घातला, भांडणे केली, ती संपत्ती माझा हक्क होता. माझा या अधिकाराचा उपयोग करत मी ती सर्व संपत्ती याच शहरातील मातोश्री आश्रम आणि मातृपितृ अनाथ आश्रम यांना दान दिले आहे. आज सगळा पैसा माझ्या आणि तुमच्या वडिलांच्या संयुक्त बँक खात्यातून ट्रान्सफर झाला असून तो दान करण्यात आला आहे. मी एक आई आहे, मी तुम्हाला काहीच देणार नाही. असं कसं होईल? तुम्ही एवढं चुकीचं वागून देखील मी तुमच्या वाट्याला थोडीफार काही संपत्ती तुमच्या नावावर ठेवली आहे. देव न करो तुमच्या बाबतीतही तुमच्या मुलांनी असं वागावं. जेव्हा तुमची मुलं तुमच्याशी असं वागतील ना, तेव्हा तुम्हाला माझ्या भावना कळतील, तोपर्यंत नाही. हे पत्र वाचून तिन्ही मुलं आणि सुना देखील खूप आश्चर्यचकित झाल्या. सगळे जमिनीवर बसून डोक्याला हात लावून रडू लागले. काही वेळाने रुग्णालयातून दुसरी ॲम्ब्युलन्स आली आणि सुचित्राताई यांचे मृतदेह रुग्णालयाकडे घेऊन जाण्यात आले. आता सुचित्राताई आणि त्यांचे पती सचिनराव हे देवाघरी गेले होते, परंतु त्यांनी त्यांचे मृत शरीर रुग्णालयाला दान करून इतर गरजू लोकांच्या रूपाने ते जिवंत राहणार होते. तर प्रेक्षक मित्रांनो, अजय, विजय आणि सुजय या तिघांनी देखील जो गोंधळ घातला आपल्या मेलेल्या वडिलांच्या मृतदेहासमोर, तो देखील प्रॉपर्टीसाठी, याबद्दल तुमचं काय मत आहे? आणि या तिन्ही मुलांना शिक्षा व्हावी म्हणूनच सुचित्राताई यांनी त्यांच्या तिन्ही मुलांना ही शिक्षा दिली आणि काही प्रॉपर्टी अनाथ आश्रमाला, वृद्धाश्रमाला दान करून मुलांच्या नावावर अर्धी प्रॉपर्टी ठेवली. का तर त्यांनीही थोडेफार तरी त्यांना वारसा हक्क मिळायला हवा म्हणून, नाहीतर ते अर्धी प्रॉपर्टी देण्याच्या सुद्धा लायकीचे नव्हते. तरी सुचित्राताईंनी फक्त आई म्हणून मुलांना अर्धी प्रॉपर्टी तरी दिली होती. स्वतःचा मृतदेह देखील हॉस्पिटलला दान केला. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि तुमच्यासोबत देखील असंच काहीतरी घडलं असतं, सुचित्राताई आणि सचिनराव यांच्यासारखं तुम्ही काय केलं असतं? कॉमेंटमध्ये नक्की कळवा. कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.